नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
अवकाळी वादळी पावसाने जुने पारगावातील ग्रामस्थांचे लाखोंचे नुकसान. हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव येथे मंगळवारी रात्री अवकाळी वळवाच्या पहिल्या पावसासोबत झालेल्या वादळाच्या तडाख्याने अनेक घरांची पडझड होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अजूनही महसूल विभागाच्या वतीने पंचनामे सुरू असून दोन दिवसापासून गावात विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. मंगळवारी रात्री हातकणंगले तालुक्यातील जुने पारगावसह अन्य गावात सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह वळवाच्या अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. जुने पारगावात झालेल्या वादळ वाऱ्याने अनेक लोकांचे मोठे नुकसान झाले. अनेक घरांची पडझड होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक विद्युत खांब वाकले तर काही मोडून विद्युत तारा विखुरल्या. त्यामुळे जुने पारगावात दोन दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. महावितरणचे कर्मचारी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे काम करत आहेत. गावातील ऐंशीहून अधिक घरांची पडझड झाली असून घरांचे छत उडून गेले आहेत. अमोल पवार, अण्णासाहेब पांगे, निवास पाटील, प्रदीप अशोक देशमुख, दत्तात्रय भांबरे, रघुनाथ कोळी, शकुंतला चिबडे आणि अन्य ग्रामस्थांच्या घराचे पत्रे उडून गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. जिल्हा परिषदेच्या जुन्या प्राथमिक शाळेच्या चार खोल्यांच्या इमारतीवरील संपूर्ण पत्रा उडून गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. रात्रीची वेळ असल्याने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. अजिंक्य बुड्डे यांच्या घराशेजारी लावलेल्या चारचाकीवर दुसऱ्याच्याच घराचा पत्रा उडून पडल्याने गाडीचं मोठं नुकसान झालं आहे. पारगाव ते जुने चावरे रोडवर बाजीराव पाटील या शेतकऱ्याचं एक एकरात पॉलीहाऊस आहे. या पॉलीहाऊसमध्ये गुलाब फुलांची रोपं लावली आहेत. मंगळवारी रात्री वळवाच्या पावसासोबत झालेल्या वादळाच्या तडाख्याने संपूर्ण पॉलीहाऊस जमीनदोस्त झालं आहे. त्यामुळे त्यांचं अंदाजे पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झालं असून महसूल विभागाने रीतसर पंचनामा करून झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यातून होत आहे. वादळाच्या तडाख्याने अनेक घरांची पडझड होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अजूनही महसूल विभागाच्या वतीने पंचनामे सुरू असून दोन दिवसापासून गावात विद्युत पुरवठा खंडित झाला आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.